कोकणी माणसाच्या जीवावरती कोकणातील एकोणचाळीसपैकी पस्तीस जागा महायुतीने जिंकल्या तेव्हा येणाऱ्या काळात कोकणातील खाद्यसंस्कृती काजू शेतमालाच्या उद्योगाला ग्लोबल मार्केट मिळावं यासाठी कोकणासाठी महामंडळाची फलश्रुती लवकरच दिसेल अशी ग्वाही भाजपा प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी दिली कोकण ग्रामविकास मंडळातर्फे ठाण्याच्या शिवाईनगर उन्नती गार्डन मैदानामध्ये आयोजित मालवणी महोत्सवामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती या महोत्सवाचा आनंद घेतला मालवणी महोत्सवाला सायंकाळी भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी भेट दिली या प्रसंगी आमदार संजय कैकर भाजपा ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले मालवणी महोत्सवाचे आयोजक सीताराम राणे परिवहन सदस्य विकास पाटील मंडळाचे विनोद देसाई संदीप शिंदे उपस्थित होते यावेळी या महोत्सवातील विविध स्टॉल्सला त्यांनी भेट दिली यावेळी त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री कोकणाच्या विकासासाठी एक महामंडळ स्थापन करण्याची आखणी सुरू केलेली आहे असं त्यांनी म्हटलंय येणाऱ्या काळात कोकणातील खाद्य संस्कृतीला उत्तम काजूमालाचा उद्योग येणाऱ्या काळात कोकणातील खाद्यसंस्कृतीला काजू शेतमालाचा उद्योग व्यवसायाला ग्लोबल मार्केट मिळावं देखी अशी देखील त्या महामंडळात केलेली आहे त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून यासाठी निधी उपलब्ध करून जगाच्या पाठीवर जाता येईल अशी संधी देखील उपलब्ध होणार आहे या महत्वाकांक्षी उपक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे तिघेही कटिबंध असून त्याची फलश्रुती लवकरच दिसेल अशी ग्वाही रवींद्र चव्हाण यांनी दिली या कार्यक्रमाला भेट दिली आज पहिल्यांदा हे सव्वीस वर्ष आहे साहेब आपल्याला महोत्सव सुरू करताना त्यामध्ये काहीतरी विचार होते की कोकणातल्या माणसाला मुंबईसारख्या पुण्यासारख्या ठाण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये आमच्या खरं तर लालबत्ताना डोंगवलीतार सीताराम राणे यांचा हा कोकण महोत्सव हा संपूर्ण ठाणे जिल्हा असे किंवा याची सुरुवात मला आठवते हो सव्वीस अगोदरसुद्धा मी या कोकण महोत्सवाला आलो होतो त्यामुळे सातत्याने त्या कोकण महोत्सवाची लोकांपर्यंत आणि लोकांना एक बेंचमार्क एक वर्षातून एकदा ठाणेकरांना मेजवानी जर कोणाला करायची असेल तर या कोकण महोत्सवामध्ये लोक येत असतात असा असणारा कोकण महोत्सव आणि इथलं असणारं त्यांचं मंदिर आणि त्या मंदिरामध्ये असणारा मंदिरा गणपती आता नवसालाच पाहतो त्यामुळे अनेकांना इथे आल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीची प्रसिद्धी मिळाली आहे मलासुद्धा मिळाली आहे त्यामुळे त्यांनी आग्रह मला इथे बोलवलं आणि त्यामुळे मला खात्री आहे की आमचं पण आणि त्यांच्याबरोबर त्यांचासुद्धा येणाऱ्या काळात होईल या काही सांगतो नेहमीप्रमाणे आपण हा मालवणी महोत्सव दहा तारीखपासून सुरू केला आज एकोणीस तारीख आहे आणि आज शेवटचा दिवस आहे आमच्या मालवणी महोत्सव गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने कुठलाही उद्या न होता कुठलाही वाजघर नव्हता कुठलाही प्रॉब्लेम न येता हा महोत्सव आज दहा दिवसाचा संपन्न झाला आहे हा त्याचा शेवटचा दिवस आहे आज समारोप होईल समाधान वाटतं या गोष्टीचं की आम्ही ज्या उद्देश जो उद्देश डोळ्यासमोर येऊन आमचं सुरू केला होता त्याचा आता चांगल्या प्रकारे लोकांना उपयोग व्हायला लागला फायदा व्हायला लागला आहे विशेषतः आमच्या कोकणातला शेती करून व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो आणि समाधान वाटतं की आमचे शेतकरी आनंदी आहेत समाधान आहेत तिथे जे व्यवसाय घेतात ते अगदी हसत हसत आनंदाने आमचा व्यवसाय चांगला झाला असं म्हणत असं आणि एक कुठेतरी मनाला समाधान वाटतं आणि एक आनंद आहे की सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हे दहावीन दहा दिवस कसे गेले ते कळले नाहीत आणि ते निविघ्नचपणे पार पडले हे आमच्या गणपती बाप्पाची कृपा म्हणायला